मुझे नींद आ गई थी ना जानू, किस दर्द ने जगाया, आंखों के सामने तेरी तस्वीर थी. अरे काय काय प्रकार आहे? अरे छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा हा किल्ला आहे. आणि टॉर्चर करण्याची नवनवीन पद्धत औरंगजेब तिथून सांगायचा आणि क्रूर असे मुघल सरदार या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांवर अत्याचार करायचे. काय अवस्था करून ठेवली या गडाची. सगळीकडे नावं टाकलेत, सगळं प्रेम प्रकरण. अरे प्रेम करायला दुसरी जागा आहे ना, मला हे गडावरच काय यायचंय?
साल सोळाशे एकोणनव्वद, संगमेश्वर. काळजाचा ठाव घेणारा क्षण. एक गद्दार एका फितुरीने हिंदवी स्वराज्याचं काळीज फाडलं. धर्मवीर स्वराज्याचे निडर रक्षक छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्या क्रूर तावडीत सापडले. त्यांच्यासोबत होते त्यांचे जिवलग मित्र, विद्वान आणि पराक्रमी योद्धा कवी कलश. त्यांना नेण्यात आलं तब्बल तीनशे किलोमीटर लांब भीमा नदीच्या काठावर असलेल्या एका दुर्गम किल्ल्यावर, ज्याला आज आपण धर्मवीरगड म्हणून ओळखतो. तेव्हा तो बहादूरगड होता, पण त्याने इतिहासात स्वतःचं नाव कायमच कोरलं. इथेच ठाण मांडून बसला होता क्रूर सत्ताधीश औरंगजेब, जो मुठभर हिंदवी स्वराज्य तुडवण्यासाठी अख्ख्या दख्खनवर झडप घालण्याचं स्वप्न उराशी बाळगून बसला होता. त्याच औरंग्याने सत्ता मिळवण्यासाठी स्वतःच्या बापाला सुद्धा संपवलं होतं आणि आज तो थरथरत्या डोळ्यांनी आपल्यासमोर उभा असलेल्या सिंहाकडे पाहत होता. छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज. सिंहगर्जनेसारखी त्यांची डरकाळी त्या गडाच्या भिंतीमध्ये आजही घुमते. त्या भिंती, तो रस्ता, ते दरवाजे साक्षीदार आहेत त्या काळ्या रात्रीचे, जेव्हा एका शूर मराठा राजाला लोखंडाच्या साखळदंडात जखडून मुघल सरदार औरंग्याच्या दरबारात ओढत घेऊन गेले. पण त्या साखळ्यांनी फक्त शरीराला बांधलं होतं. स्वराज्याच्या त्या सिंहाचं बाणेदार मन, त्यांचं धैर्य, त्यांचा अभिमान ते कोणताही औरंग्या कधीच कैद करू शकला नाही.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेडगावमधील धर्मवीरगडाला. हीच ती धर्मवीरगडाची कमान आहे. ह्याच कमानीतून छत्रपती संभाजी महाराजांना इथून त्या खुंखार मुघलांनी ह्याच कमानीतून ओढत घेऊन गेले होते. ही कमान साक्षीदार आहे, ही दगड साक्षीदार आहे, ह्या सगळ्या भिंती साक्षीदार आहेत की आपल्या राजांना इथून खेचत आतमध्ये गडाकडे नेलं होतं. त्या आता आपण गडाकडे जाऊयात.
इथे chhaava पिक्चर रिलीज झाल्यापासून आणि संभाजी मास महिना हा सुरू होता, त्यावेळेस इतकी खूप खूप गर्दी होती. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही असं कधी पाहिलं नाही की एवढी गर्दी कधी झाली ह्या गडावर. कारण ह्या गडावर पहिले थोडके लोक यायचे, म्हणजे महाराष्ट्रातून म्हणा किंवा शेजारी गावचे, फक्त शेजारी गावचे यायचे, आमच्या गावातले थोडे एवढेच फक्त, कोणाला म्हणजे जास्त प्रसार नव्हता.
तर आतमध्ये आपण आता चालत आलोय. पाठीमागं ते भैरवनाथाचं मंदिर आहे. आता जाताना त्या मंदिरात दर्शन घेऊयात. इथून आतमध्ये गाडी यायला चान्स नाही, आता इथून आपल्याला पायी जावं लागतं, कारण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्यानं ते तिथं बॅरिगेट लावलेत. मित्रांनो, आता मी येऊन उभारलोय त्या कमानीपाशी. तुम्ही बघू शकता ही कमान, ही ह्या धर्मवीरगडाची, म्हणजे ज्याला बहादूरगड असं नाव होतं, ह्या गडाची ही कमान आहे. तुम्ही बघू शकता ह्या कमानीची जी बांधणी आहे, जे बांधकाम आहे ते मुघलकालीन आहे. तर हीच ती कमान आहे, हीच ती कमान आहे ज्या कमानीतून छत्रपती संभाजी महाराजांना इथून फरफडत ओढत मुघल सरदार घेऊन जात होते. आणि या कमानीच्या बरोबर समोर इथे औरंगजेबाचा दरबार भरायचा आणि त्या दरबाराच्या समोर छत्रपती संभाजी महाराजांना हे सगळे मुघल सरदार औरंगजेबाच्या समोर सादर करण्यासाठी घेऊन जात होते. तर ही कमान आहे आणि ह्या कमानीचा प्रत्येक दगड, प्रत्येक वीट इथली साक्षीदार आहे. छत्रपती संभाजी महाराजांना इथून घेऊन जात होते. ह्या सगळ्या इथून इथल्या दगडांनी, इथल्या कमानीनी ही सगळी गोष्ट इथून पाहिलेली आहे. हे सर्वजण इथले साक्षीदार आहेत. आणि कमानीपासून अगदी एकदम पन्नास फुटाच्या अंतरावर ज्यावेळेस आपण आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला इथे शौर्यस्थळ लागतो. हेच ते ठिकाण जिथे छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणावर बांधलं गेलं होतं, या ठिकाणी बांधलं गेलं होतं. आणि औरंग्या समोर बसून वेगवेगळ्या प्रकारचं टॉर्चर करण्यासाठी आज्ञा देत होता आणि मुघल सरदार या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे लचके तोडत होते. हे ते ठिकाण.
इथं छत्रपती संभाजी महाराजांना बांधलं गेलं आणि अगदी एक शंभर फुटाचा मध्ये रस्ता आहे. इथं दा राजदरबार भरायचा आणि या ठिकाणी औरंग्यासमोर बसायचा आणि छत्रपती संभाजी महाराजांवर या ठिकाणी अत्याचार केले जायचे. तो इथूनच नवीन नवीन अत्याचाराच्या ऑर्डर्स द्यायचा आणि क्रूर सगळे मुघल सैन्य तुटून पडायचे छत्रपती संभाजी महाराजांवर.
हीच ती जागा आहे आणि हाच तो राजदरबार जिथे औरंगजेब नावाचा क्रूर सुलतान सिंहासनावर बसायचा. त्याचं मन कटुतेनं भरलेलं होतं आणि डोळ्यात निर्दयतेचं विष. इथूनच तो आपल्या मुघल सरदारांना छत्रपती संभाजी महाराजवर अमानुष अत्याचार करण्याचे आदेश देत असे. फक्त महाराजच नाही तर त्यांचे जीवाभावाचे मित्र कवी कलश सुद्धा त्या निर्दयी वेदनांना बळी ठरत. दोघांवर अन्यायाचा डोंगर कोसळवला जात होता आणि त्यावर बसून हा औरंग्या हसत होता. हो, इथंच या दरबारात छत्रपतींच्या वेदनांचा तमाशा बघणारे होते. त्या वेदनातून तो आनंद घेत होता. इतका क्रूर, इतका अमानुष होता तो औरंग्या. पण हेच ते स्थळ आहे जिथं एका बाजूने अन्यायाचा खेळ रंगला आणि दुसऱ्या बाजूने छत्रपती संभाजी महाराजांचं पराक्रमी आणि अडगळीच्या क्षणीही न झुकणारं शौर्य उभं राहिलं. ही जागा फक्त भूतकाळाची साक्ष नाही, ही जागा आपल्या इतिहासातील वीरता आणि बलिदानाची जिवंत साक्ष आहे.
तर अशा प्रकारे आता मित्रांनो आपण ह्या गडाच्या आतमध्ये जाऊयात. इथून वर जाण्यासाठी रस्ता आहे, आता आपण वर पण जाऊयात, आधी खालची बाजू बघूयात. तर या ठिकाणी काय अवस्था करून ठेवली या गडाची, सगळीकडे नावं टाकलेत, सगळं प्रेम प्रकरण. अरे प्रेम करायला दुसरी जागा आहे ना, तुम्हाला हे गडावरच काय यायचंय. मित्रांनो एकदम असं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे, जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता दगडातलं बांधकाम आहे, त्याच्यावर मातीचा लेप लावला, म्हणजे चुना आणि माती मिक्स करून या ठिकाणी लेप लावून ह्याला पुन्हा डागडुजी केलेली आहे. असा हा गड आहे. पण या ठिकाणी ह्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे. या ठिकाणी सगळीकडे भिंतीवर असं लिहिलं गेलं आहे, सगळं प्रेम प्रकरण या ठिकाणी आलंय. तर या ठिकाणी ह्या गडाचं बांधकाम पाहता या बांधकामामध्ये आपल्याला मुघल शैलीचा वापर केलेला स्पष्टपणे दिसत आहे. म्हणजे हे मुघलांनी बऱ्यापैकी याला मॉडिफाय केलेला आहे. तर हा जो गड आहे याला बहादूरगड असं नाव होतं, म्हणजे बहादूर खान याने या गडाला सुरुवातीला डागडुजी करून प्रॉपर असं बनवलं, त्यामुळे त्याच्या नावावरून या गडाला बहादूरगड असं नाव दिलं गेलं. परंतु दोन हजार आठला छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या निमित्त धर्मवीरगड असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो इकडे. इथं काय लिहिलंय बघा. मुझे नींद आ गई थी ना जानू, इस दर्द ने जगाया, आंखों के सामने तेरी तस्वीर थी. अरे काय काय प्रकार आहे? अरे छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा हा किल्ला आहे. जरी हा किल्ला मुघलांनी बांधला असला तर ह्या किल्ला त्याचा साक्षीदार आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी या ठिकाणी त्यांच्यावर किती अत्याचार झाले, कसं त्यांनी सहन केलं, सगळं कशासाठी केलं होतं? स्वराज्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही अशा ठिकाणी येता आणि काहीतरी लिहिता त्यावेळेस तुम्हाला वाटत नाही का ही छत्रपती संभाजी महाराजांची एक शौर्यगाथा सांगणारी वस्तू आहे, या ठिकाणी आपण त्याचा नासधूस केला नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात एकदम बोंगळ खातं कुठलं? पुरातत्व विभागाचं. अरे काय नेमकं ती खातं करतंय काय नेमकं कळायला पाहिजे त्याला. त्यांच्याकडे पैसे नाहीत का, काय प्रॉब्लेम आहे? अरे त्या विभागाचं काम आहे या ठिकाणी यावं, एवढी मोठी वास्तू आहे. अरे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची ही वास्तू या ठिकाणी आहे, ती जतन झाली पाहिजे. येणार ही जर वास्तू या ठिकाणी जर जतन नाही झाली, ही जी नासधूस झाली, ही पडझड झाली किंवा एकदम अशी या ठिकाणी डिस्ट्रॉय झाली, तर येणाऱ्या पिढीला, भावी पिढीला या ठिकाणी काय दाखवायचं की छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दलच्या सगळ्या गोष्टी जर नष्ट होत असतील तर त्यांना काय दाखवायचं?
पूर्वी मूळतः हे गाव पांडे पेडगाव या नावाने ओळखलं जायचं आणि त्याच गावावरून या ऐतिहासिक किल्ल्याचं नाव पडलं, पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला. या किल्ल्याचं वैभव शब्दात मावणं कठीण आहे. आसपास तब्बल बारा महादेवाची प्राचीन मंदिरं आणि भीमा नदीच्या काठावर वसलेला हा किल्ला त्या काळात एक संपन्न राजदरबार होता. राणी महाल, हमामखाना, दिवाने खास, दिवाने आम या साऱ्या गोष्टी इथे होत्या. आणि सर्वात खास म्हणजे सात मजली इमारत, जिथे कैदखाना, शस्त्रास्त्र, दारुगोळा आणि धान्य कोठार असं सारं ठिकाणी सुव्यवस्थित होतं. नंतर बहादूर खानाने या किल्ल्याची दुरुस्ती केली आणि त्याचं नाव ठेवलं बहादूरगड. पण इतिहासाचं चक्र फिरलं. दोन हजार आठमध्ये छत्रपती शंभूराजेंच्या बलिदानाच्या स्मरणार्थ या किल्ल्याला एक नवसंजीवनी मिळाली. त्याचं नाव ठेवलं गेलं धर्मवीरगड. या किल्ल्याच्या पाठीमागे भीमा आणि सरस्वती नद्यांचा पवित्र संगम दिसतो. आणि विशेष म्हणजे वीस किलोमीटरच्या परिसरात एकही टेकडी, एकही किल्ला नाही, सगळं सपाट. त्यामुळेच जेव्हा छत्रपती शंभूराजांना कैद केलं तेव्हा औरंगजेबाने हाच किल्ला निवडला असावा. कारण जर घाटमाथ्याजवळ कुठे ठेवले असते तर शिवबांच्या मावळ्यांनी गनिमी कावा करून अचानक हल्ला चढवला असता आणि आपली छावणी उद्ध्वस्त करून शंभूराजे सोडून नेले असते. हीच भीती औरंगजेबाच्या मनात घर करून बसली होती. म्हणूनच त्याने या सपाट प्रदेशातील किल्ल्याची निवड केली असावी. पण त्याचा क्रूरपणा इथेच थांबला नाही. शंभूराजे आणि त्यांचे धर्मसाथी कवी कलश यांचे डोळे काढले गेले आणि त्यानंतर औरंगजेबाने आपली छावणी इंद्रायणी आणि भीमा नद्यांच्या काठावर वडू तुळापूरला हलवली. हा किल्ला म्हणजे धैर्य, बलिदान आणि इतिहासाच्या हृदयात कोरलेली वेदना, ज्याची आठवण आजही आपली मने हादरवते.
मित्रांनो, ह्या पायऱ्या अजूनही चांगल्या अवस्थेत असल्यामुळे आपल्याला ह्या धर्मवीर गडावर येता येतं आणि ह्या गडावर येऊन आपल्याला सर्व असा परिसर दिसतो. इथून एवढं मोठं नदीचं पात्र दिसतं. मित्रांनो, आता मी आलोय त्या गडाच्या वरती. आपल्याला इथून ती समोर कमान दिसते, ते गेट आहे मुख्य गडाच्या आतमध्ये येण्याचं. आणि आतमध्ये इथं आल्यानंतर हे राजदरबार आणि इथंच औरंगजेब असायचा आणि हा किल्ला. तर या ठिकाणी आपण खाली आता जो पाहिला तो फक्त ट्रेलर होता, खरा पिक्चर वरी आहे. तुम्ही बघू शकता इथं या ठिकाणी बघा, सगळं या ठिकाणी प्रेम प्रकरण, सगळ्या गावाचं, इथल्या शेजार पाजारच्या सगळ्या गावाचं प्रेम प्रकरण याच किल्ल्यावर आले. ओके, या ठिकाणी बघा काय नाव दिले. अरे काय प्रकार आहे, एकदम असं सिमेंटच्या वल, सिमेंट ओल असताना तुम्ही ह्याच्यावर नाव टाकली म्हणजे पुसली गेली नाही पाहिजे. म्हणजे तुमची नाव एवढी महत्वाची आहेत का या ठिकाणी की तुमची नाव पुसली नाही गेली पाहिजे?
चौदा दिवस चौदा रात्र छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर झालेला छळ अमानुष नव्हे तर क्रौर्याच्या मर्यादाही ओलांडणारा होता. शरीराचे लचके तोडले गेले, तापलेल्या जळत्या लोखंडी सळ्या डोळ्यात खुपसून डोळे काढले गेले, रक्त वाहत होतं, मांस तुटत होतं, वेदना अशा की आकाशही थरथरावं. पण त्या असह्य यातनातही छत्रपती संभाजी महाराजांच्या मुखातून एकही आर्त किंकाळी निघाली नाही. मुघलांना वाटलं आता ते धर्मत्याग करतील, पण त्यांना माहीत नव्हतं हे कोण आहेत. हे शिवरायांचे पुत्र होते, ज्यांच्या रक्तात मावळ्यांची निष्ठा आणि रुद्राचं बळ होतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी धर्मवीरगड पूर्ण पाहिला, शौर्यस्थळ पाहिलं आणि इतिहास जाणून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान कशा प्रकारचं होतं, औरंगजेब कशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना टॉर्चर करत होता, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी ऐकल्यात आणि त्यापासून काहीतरी आपण लेसन घेण्याचा प्रयत्न केला. तर यानंतर आपण जातोय यादवकालीन शिवमंदिर पाहण्यासाठी. या ठिकाणी आपण धर्मवीरगड पाहिला आणि गडाच्या एकदम बाहेर आल्यानंतर कमानीच्या थोडंसं अलीकडे आलो की आपल्याला इथे एक बोर्ड लागेल. या ठिकाणी आपल्याला लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर आणि पाताळेश्वर मंदिर या बाजूला आहे. तर ती आपण यादवकालीन हेमाडपंथी बांधकामातली मंदिरं पाहूयात.
मित्रांनो, आपण अशा ठिकाणी उभा आहोत आता की हा रस्ता बारवकडे जातो. नदीच्या शेजारी अगदी तिथं बारव आहे आणि त्या इकडे एक मोठ आहे, त्या मोठाला नाव आहे हत्ती मोठ, हत्ती मोठ एक. तर इथली जी बारव आहे त्या बारवातनं हत्तीच्या साह्यानं इथलं पाणी काढलं जायचं. आणि तुम्ही इकडे बघू शकता इथे एक मोठ बनवलेली आहे. ही जी मोठ आहे ती ह्या मोठेला मोठ नंबर दोन असं नाव आहे आणि तिथून ओढलेल्या हत्तीने पाणी ह्या मोठेद्वारे इकडं टाकलं जायचं आणि इथून पण हत्तीनं ओढून हे पाणी वरी घेतलं जायचं आणि ते पाणी असंच सर्व धर्मवीर गडाला पुरवलं जायचं. म्हणजे इथे एक वस्ती असायची, त्या सगळ्या वस्तीला हे पाणी पुरवलं जायचं. तर अशी ही हत्ती मोठ. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आलोय लक्ष्मीनारायण मंदिरापाशी. हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे, म्हणजे विष्णूचा अवतार असणारं हे मंदिर आहे. ह्या मंदिराची बांधणी पाहता हे जवळपास यादवकालीन मंदिर आहे. तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता किती क्वालिटीचं आहे. याची थोडीशी आता तोडफोड झालेली आहे, तरीही अजून चांगली अवस्था याची आहे. तर असं हे यादवकालीन मंदिर लक्ष्मीनारायण मंदिर बघून आपण आता आलोय त्या मंदिराच्या अगदी समोरच या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जवळपास बारा अशी महादेवाची मंदिरं होती, परंतु काही मंदिरं आता या ठिकाणी साबूत आहेत, म्हणजे चार ते पाच मंदिरं आणि बाकीची मंदिरं या ठिकाणी जवळपास काही पडलीत, काही तर या ठिकाणी नष्ट झालेली आहेत. तर अनेक इतिहास या ठिकाणी लपलेले आहेत. तर असं हे महादेवाचं मंदिर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे यादवकालीन मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. हेमाडपंथी बांधकामात या ठिकाणी या मंदिराची रचना आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान असं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. या मंदिराच्या या बाहेर आवारामध्ये या ठिकाणी मंडप सुद्धा होता. या सोहळा या ठिकाणी मंडपाचे खांब होते उभा आणि आता दुर्दैवी व समोरचा वरचा तो मंडप या ठिकाणी नाहीये, म्हणजे मंडपाची या ठिकाणी पडझड झाली. तर असं हे मंदिर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी आलोय पाताळेश्वर या मंदिरात. जसं त्याला मंदिराला नाव दिले पाताळेश्वर, तसंच मंदिर आहे. तसं पाहायला गेलं तर इथं कळस किंवा या मंदिराच्या वरी मंडप नाही आहे. असं एकदमच जसं नाव आहे पाताळेश्वर तसंच जमिनीच्या थोडंसं आतमध्ये एक दहा फुटाच्या आसपास आतमध्ये मंदिर आहे हे. आणि या ठिकाणी महादेवाची पिंड आहे. खूप भारी मंदिर आहे. हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. पाताळेश्वर मंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिर. त्यानंतर मी आलो आहे रामेश्वर मंदिरामध्ये. तर या ठिकाणी असं मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर देखील यादवकालीन आहे आणि याची बांधकामाची जी पद्धत आहे ती हेमाडपंथी असं बांधकाम आहे. या ठिकाणी महादेवाची पिंड ठेवली आहे. खूप भारी या ठिकाणी मंदिरं आहेत. काही मंदिरं या ठिकाणी चांगल्या प्रकारे जतन केलीत, तर काही मंदिरांची पडझड झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे धर्मवीरगडाचं दर्शन झालं. त्याचबरोबर यादवकालीन काही आपण मंदिरं पाहिली आणि आता आपण जातोय तुळापूरला. आपल्याला तिथे जाऊन आपल्या समाधीचं दर्शन घ्यायचं आहे. तर एक तासाभरात आपण तिथं पोहोचूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे धर्मवीरगडाचं प्रॉपर दर्शन झालं आणि त्यानंतर बरोबर नव्वद किलोमीटरचा प्रवास केला आणि एक दोन ते अडीच तासामध्ये आम्ही आता तुळापूरला. तर हे प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये आपल्याला समाधीचं दर्शन घ्यायचंय. चला.
तर मित्रांनो, आपण आता छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जातोय, पण त्याच्या आधीच आपल्याला इथे अजून एक समाधी लागते आणि ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे जे सहाय्यक होते, ज्यांना छंदोगामात्य असं म्हटलं जायचं, त्यावेळेस छंदोगामात्य ही पदवी होती. तर कवी कलशांना ही पदवी दिली गेली होती. त्यांचाही या ठिकाणी शिरच्छेद केला होता. त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांचीही समाधी बांधण्यात आली. मित्रांनो, खूप भारी वाटलं या ठिकाणी. आता मी समाधीचं दर्शन घेतलं, मन असं शांत झालं, भारी वाटलं. खूप वर्षांनंतर या ठिकाणी मी आलो. जवळपास मी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आलो होतो. ज्या दिवशी मी लग्न करण्यासाठी आळंदीला गेलो होतो त्या दिवशी मी या ठिकाणी आलो होतो आणि समाधीचं दर्शन घेतलं होतं. म्हणजे लग्नाच्या दिवशी घेतलं, त्याच्यानंतर आज आलो या ठिकाणी. खूप भारी वाटतंय. या ठिकाणी या ठिकाणी समाधी आहे आणि त्याबरोबरच त्याच शेजारी श्री संगमेश्वराचं मंदिर आहे. तर आपण आता संगमेश्वराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. समाधीच्या पाठीमागे आणि संगमेश्वराच्या मंदिरापासून जे पायऱ्या येतात त्याच्या पाठीमागे आपल्याला या ठिकाणी इंद्रायणी, भामा आणि भीमा यांचा संगम पाहायला मिळतो. तर या ठिकाणी इंद्रायणी, भामा आणि भीमा यांचा पवित्र असा त्रिवेणी संगम आहे. तर तुम्ही पाठीमागे येऊन या ठिकाणी पण व्हिजिट करू शकता.
हो, ही गोष्ट आहे त्या पराक्रमी क्षणाची, जिथे एका राजाने मृत्यूला मिठी मारली, पण स्वधर्म कधीही सोडला नाही. धर्मवीर गडावर औरंगजेबाने जवळपास चौदा दिवस अगणित छळ, मानसिक आणि शारीरिक यातना छत्रपती संभाजी महाराजांवर चालवल्या. पण त्या यातना राजांच्या इच्छाशक्तीला मोडू शकल्या नाहीत. छळ वाढत गेला आणि मराठ्यांचे हल्लेही. त्या दडपणाखाली औरंगजेब हादरला आणि शेवटी त्याने आपला सगळा तळ उचलून घेतला. नव्वद किलोमीटर दूर पवित्र नद्यांच्या संगमावर तुळापूरला नेला. पण इथे तर दुःखाचं पण गौरवाचं दृश्य उभं होतं. छत्रपती संभाजी महाराजांवर होत होता अमानवी छळ. त्यांना इस्लाम स्वीकारण्याचा प्रस्ताव देण्यात आला. राजांनी स्पष्ट शब्दात नकार दिला, मी मरेन पण माझा धर्म नाही सोडणार. मग सुरू झाली ती अंतिम तयारी. तारीख अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. तुळापूरच्या पवित्र मातीवर तीन नद्यांच्या साक्षीने एका तेजस्वी चेहऱ्याचा शिरच्छेद करण्यात आला. शिरधडापासून वेगळं केलं गेलं, पण त्या रक्तातच उठलं एक बंड, एक प्रचंड संताप आणि हजारो मराठी मनात पेटली स्वराज्याची मशाल. येथेच होते कवी कलश, जे ओळींमधून जनतेपर्यंत धर्म आणि धैर्य पोहोचवत होते. त्यांनाही मृत्यूचं आलिंगन घ्यावं लागलं, पण त्यांनी लिहिलेलं अक्षर मात्र अजरामर झालं. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू मराठा साम्राज्यावर आघात होता, पण तो होता एक नवा जागर. स्वराज्यासाठी, स्वधर्मासाठी उभं राहणाऱ्या प्रत्येक मराठी मनाला साथ देणारा. आजही त्या तुळापूरच्या पवित्र जागेवर उभं आहे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक. हजारो शिवप्रेमी दरवर्षी येथे येतात, डोळ्यात पाणी पण छातीभर अभिमान घेऊन. ही जागा आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि त्याच्या न झुकणाऱ्या स्वाभिमानाची. छत्रपती संभाजी महाराज एक पराक्रमी राजा, एक धगधगतं तेज आणि एक अमर प्रेरणा. राजे गेले, पण स्वराज्याची मशाल ते पेटवून गेले.